मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं एम फॅक्टरवर विशेष लक्ष असल्याचं समोर आलंय. ठाकरे बंधूंनी मराठी मतदारांसोबत मुस्लिम मतदारांवर सुद्धा विशेष लक्ष केंद्रित केलंय. काँग्रेस सोबत नसली तरी मुस्लिम मतदारांना आपल्याकडे खेचण्याची रणनीती uddhav thackeray आणि raj thackeray यांनी आखली आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मुस्लिम समाज uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिल्याचं दिसून आलं आणि त्यावेळेला काँग्रेस सोबत असल्याचा फायदा काही प्रमाणात उद्धव ठाकरेंना झाला होता. हेच चित्र मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा दिसू शकतं. मुंबईतील चाळीस वॉर्डामध्ये मुस्लिम मतदारांचा प्रभाव आहे आणि त्यामुळे या वॉर्डांवर ठाकरे बंधूंची विशेष नजर असेल. या वॉर्डामध्ये काँग्रेस, समाजवादी पक्ष, एम I am हे पक्ष सुद्धा वाटेकरी आहेत आणि त्यामुळे या वाटेकऱ्यांचा पारंपरिक मतदार खेचण्याचं आव्हान आता ठाकरे बंधूंपुढे असणार आहे. राज ठाकरेंच्या पाठीशी मुस्लिम समाज तितक्याच ताकदीनं उभा राहील का या संदर्भात शंका येते, कारण raj thackeray यांनी यापूर्वी घेतलेली मस्जिद संदर्भातली, भोंग्यांसंदर्भातली घेतलेली भूमिका भाजपला थेट अंगावर घेणारा उद्धव ठाकरेंचा मुस्लिमांना अधिक जवळचा वाटू शकले वाटू लागलेला आहे आणि त्याचप्रमाणे raj thackeray यांनी सुद्धा भाजप विरोधाची धार तीव्र केलेली आहे. तर मुस्लिमांचं मत हे परिवर्तन होऊ शकतं, त्यामुळे या संदर्भात काय नेमक्या घडामोडी घडतात, raj thackeray यांच्या पाठीशी हा समाज उभा राहू शकतो असा कयास सुद्धा आता बांधला जातोय. त्यामुळेच दोन्ही बंधूंनी आता याकडे लक्ष दिलेलं आहे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न सुद्धा सुरू केले. तर आपण ग्राफिक्स मधून पाहूयात. तर एम फॅक्टरवर ठाकरे बंधूंनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस पैकी एकशे तेरा वॉर्डांवर ठाकरे बंधूंची विशेष नजर असणार आहे. मुंबईमध्ये चाळीस वॉर्डामध्ये मुस्लिम तर त्र्याहत्तर वॉर्डांमध्ये मराठी मतदारांचा दबदबा आहे. जागा वाटपाचं सूत्र ठरवताना मराठी मुस्लिम फॅक्टरला प्राधान्य दिलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये माहीम, गोवंडी, मानखुर्द शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला इथे मुस्लिम मतदारांनी पाठिंबा दिला होता. तर कृष्णात पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिकची माहिती घेणार आहोत. कृष्णात, एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मुंबई महापालिका जिंकण्यासाठी ठाकरे बंधूंनी आता आपली रणनीती आखलेली आहे आणि एम फॅक्टरवर त्यांचं विशेष लक्ष आहे. काय एकूण नेमकी रणनीती आखली जाते?
मुंबई महापालिका जिंकायची असेल तर केवळ मराठी मतांवर ही जिंकता येणार नसल्याचं ठाकरे बंधूंना कळून चुकलेलं आहे आणि यासाठी मराठी सोबतच जर मुस्लिम वोट बँक जर सोबत आली तर नक्कीच मुंबई महापालिका निवडणूक ही अधिक सोपी जाऊ शकते असं एक कयास बांधला जातोय आणि त्या दृष्टिकोनातून रणनीती आखली जाते. आणि त्याचबरोबर काँग्रेस काँग्रेस यावेळी सोबत नाही आहे, कारण ज्या प्रकारे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत काँग्रेस सोबत होती त्यामुळे काँग्रेसची जी वोट बँक खास करून होती मुस्लिम आणि दलित ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी राहिली होती, परंतु यावेळी काँग्रेस सोबत राहील की नाही याबाबत शंका आहे आणि त्या दृष्टिकोनातून काँग्रेस सोबत लढेल आणि ठाकरे बंधू एकत्र लढतील आणि sharad pawar सोबत येतील या दृष्टिकोनातून रणनीती आखण्यास सुरुवात झालेली आहे. आणि पाहायला गेलं तर लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या मुस्लिम पॉकेट्समध्ये ठाकरे गटाला प्रामुख्यानं लीड मिळालं होतं त्याच ठिकाणी आता लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात झालेली आहे. प्रामुख्यानं भायखळा ज्या मुस्लिम बहुल भागातून ठाकरेंचा एक आमदार निवडून आलेला आहे, त्याचबरोबर वर्सोवा या ठिकाणाहून मुस्लिम उमेदवार आमदार झालेला आहे हारून खान, हे देखील महत्वाचं आहे आणि त्यामुळे मुस्लिमांना अधिक जवळचे हे ठाकरे वाटू लागले आहेत, खास करून उद्धव ठाकरे वाटू लागले आहेत. परंतु राज ठाकरेंची जी अगोदरची जी भूमिका आहे इतिहासातील ती आता कुठेतरी मारक ठरताना दिसते आणि त्या दृष्टिकोनातून आता मुस्लिमांसंदर्भातलं मवाळ धोरण जे आखणं राज ठाकरेंनी सुरू केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून भाजपला कडाडून विरोध केला तर मुस्लिम वोट बँक जी आहे ती अधिक जवळ येऊ शकते आणि त्या दृष्टिकोनातून रणनीती आखण्याचं सुरू ठाकरे बंधूंच्या मध्ये सुरू झालेलं आहे.
निश्चित निश्चित कृष्णा, त्यामुळे आता त्यांनी आखणी तर सुरू केलेली आहे, त्यामुळे कशा पद्धतीची तिथे रणनीती खरं तर काम करते हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तुर्तास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.